राज्यात इयत्ता 10वीच्या परीक्षेला 1 मार्च म्हणजेच आजपासून सुरुवात झाली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे ही परीक्षा एकूण 9 विभागीय मंडळांमार्फत घेण्यात येणार आहे. तसेच या परीक्षेसाठी एकूण 16,09,445 विद्यार्थ्यांनी नोंदणी केली असून एकूण 5086 केंद्रांवर ही परीक्षा घेण्यात येणार आहे. या संदर्भातील माहिती पुणे बोर्डाकडून देण्यात आली. बोर्डाच्या माहितीनुसार या परीक्षेसाठी नियुक्त केलेले सहाय्यक परिरक्षक परीक्षा कालावधीत मुख्य केंद्रांवर कार्यरत राहणार आहेत. तसेच प्रश्नपत्रिकेची गोपनीयता अबाधित राहण्यासाठी मुख्य परीक्षा केंद्रांवर प्रश्नपत्रिका पोहोचेपर्यंत उत्तरपत्रिका आणण्याकरता नियुक्त करण्यात आलेल्या सहाय्यक परिरक्षक यांना GPS प्रणाली सुरू ठेवणं आवश्यक असणार आहे. शहरातील सिद्धेश्वर प्रशालेत सुरळीतपणे शांततामय वातावरणात परीक्षा सुरू असल्याचे पाहायला मिळाले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.